चलो गेलो बाजारात आल्या गवळणी त्यांच्या समोर तुम्ही मला म्हणणार काय रे राम्या मी काय करायचं एवढं का.
हा जी दादा साहेब,
गेलो बाजारात आल्या गवळणी त्यांच्या समोर तुम्ही मला म्हणणार काय रे राम्या मी काय करायचं एवढं का.
हा जी दादा साहेब.
गेलो बाजारात आल्या गवळणी त्यांच्या समोर तुम्ही मला म्हणणार काय रे राम्या मी काय करायचं.
हरामखोर, मी बोलसो ते बोलसो पण पहिलेच मला गोमाल राहिला नाही रे.
नाही मग तो कोण माझी उभत
हे आलं कुंजवन.
कुंजवन.
आहा, काय कुंजवनाची शोभा.
आहा, काय कुंजनाची शोभा,
जसे जसे इंद्र भवनम
जशी उंदराची वावबन.
इंद्र भवनम इंद्र भवनम.
नाही हो माफी देतो म्हणते.
हो का? एक कळंबाचं झाड आणि एक कळंबाचं झाड, या झाडावर मी चढतो, या झाडावर तू चढ.
हा त्या मी चढ चढू आणि मला चढता येत नाही.
हा, तू झाडावर चढता येत नाही, मला चढता येस भो.
नाही हो मला चढता येत नाही. तुले चढता येई गो तू नाही बकऱ्या रे भो.
का बर भो? अरे हो, पण माझ्या बकऱ्या चालत होती का रे?
नाही मी आधी नाही किती जंगल मा पण माय बकऱ्या चारांती मन बा बोकड्या चारायचा पण माय बकरी मन बाप ना बोकड्या कशी गई ना तो कसा करे
याच मार्गाने गोळी दिली आली, धरली का?
दाबली दाबली
धरली का? आली आली, कोण आली?
आणि आणि संडास.
हो,
हो माझ्या पार आहे. नाही बाय चांगली, नाही बाय चांगली म्हणता.
हीच ती,
तीच आहे
हीच ती,
तीच आहे
हीच ती.
ती. एक मिनिट हीच ती आणि तीच आहे. आपण दोन जण एक ठिकाण माहीत आणू.
अ अ
हा नो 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 ना हो पण को मला राहतो जीवा अर्धी थंडी उघडाय टाकेल.
अ अ अ
हा, हा, हो, हो, हो. नाही, ते नाही. आई बाईना तोंड कडे हो.
हा?
आई बाईना तोंड.
अरे पाट तुला दिशी नाही रे, पाट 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 अरे पाट.
तीस पाट मग तीस पाट सकाळी चार बोकड्या लिसन फिरायला.
हा. हा. चार.
आई पाट का
हा.
बाहेर मत का बोकड्यान पाट नाही दुपारी फिरातात ना त्यासाठी. हा, जाऊ का?
हा.
हा, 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 नाही.
काय झालं काय झालं
त्याला काही लाज वाटते नालायक बेशरम हलकट. ऐ, काय लाज वाटते याला नालायकला?
काय झालं?
अहो आला ना आला डायरेक्ट मला बायको बोलला.
कोण?
हा
सगळ्या इष्टा पिष्टा भरमिष्टा कोंबडीच्या पिष्टा तो खातो या गावाचा उष्टा.
तुम्ही बी राहतच ना पावन मागे.
खडक्याची बाळबेटी. हा गेला आणि गेला एकदम बायको बोलला तू. हा नालायक.
हा बायको बोलला.
बायकोच बोललो मी. वा, वा, करत अरे.
ओय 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 ओय.
ओ अक्का, ओ अक्का. हिरा. करत अरे. ओय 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 शर्ट सोड. ए शर्ट.
शर्ट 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 सोड.
हा ते शर्ट.
अरे आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या तुमच्या सारख्याच्या.
बायका आणि आमच्या नवऱ्याच्या तुझ्यासारखा ना.
आणि तुला सारखा
ऐकलं का तुला? आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या तुमच्या सारख्याच्या.
बायका आणि आमच्या नवऱ्याच्या तुझ्यासारखा ना.
आणि तुला
अरे बायको बोलतो मला.
हा? नाही मग काय उद्या ना बाई बाई ना कोणी समजू देणार नाही.
अय अय अय
तुम्ही एक काम करा, आमच्याकडे अं, तुमच्याकडे माल काय?
दूध आहे दूध.
दूध आहे अ, किती लिटर दे सांगा.
दूध आहे.
अरे बाई, दूध देते का रे?